भारत माता की वंदे वंदे. तिरंगा रॅली झाल्यानंतर शाळेतील सर्व विद्यार्थ्यांनी आणि शिक्षकांनी मिळून शाळेचा परिसर स्वच्छ केला. आपले शिक्षकच हातामध्ये झाडू घेऊन शाळेचा परिसर स्वच्छ करत आहेत हे पाहिल्यानंतर सर्व मुलांनी आणखी जोशात आणि उत्साहाने आपले योगदान दिले आणि शाळेचा परिसर एकदम आरशासारखा चकाचक केला. त्यानंतर या बालचमूने शाळेच्या परिसरातील विटा आणि झाडे रंगवून त्यांना चुना आणि काव लावून शाळेचा परिसर आणखी सुशोभित केला. चुना आणि काऊने या लहान मुलांच्या हातांना इजा होऊ नये म्हणून हँडग्लोव्हचा वापर करत त्यांची पुरेपूर काळजीही घेण्यात आली. मुलांनीसुद्धा अतिशय उत्साहाने आणि आनंदाने यामध्ये सहभाग घेतला. केवळ विद्यार्थ्यांनीच शाळेचा परिसर रंगवला असं नाही, तर शिक्षकांनीसुद्धा हातामध्ये ब्रश घेऊन शाळेच्या ध्वजस्तंभाला आकर्षक असा रंग दिला आणि हे सौंदर्य आणखी खुलविले. शिक्षक आहोत आणि मग आपण हे काम कसे करायचे असा कोणताही आविर्भाव न बाळगता शिक्षकांनी स्वतः पुढाकार घेऊन हे काम केल्याने मुलांना आणखी प्रेरणा भेटत गेली आणि मुले आणखी उत्साहाने आपले काम करत गेली. शिक्षक हा हरहुन्नरी कलाकार असला पाहिजे हेच या घटनेतून या शिक्षकांनी दाखवून दिले. पेंटर नाही म्हणून काम नडले असे न होऊ देता या शिक्षकांनी स्वतःच अतिशय सुंदर असा हा ध्वजस्तंभ रंगवून काढला. केवळ चौथीपर्यंत शाळा असल्याने येथील लहान मुलांना सोबत घेऊन मैदान आखणी करणे अवघड होते. त्यावेळी शाळेच्या माजी विद्यार्थ्यांचे सहकार्य घेतले आणि आखीव रेखीव मैदान तयार केले. शाळेमध्ये स्त्री शिक्षिका नाही आणि आपल्याला स्वतःला तर आखीव रेखीव सुबक अशी रांगोळी काढता येत नाही म्हणून खचून न जाता या शिक्षकांनी गावातील माता पालकांचे सक्रिय सहकार्य घेतले आणि शाळेच्या परिसरामध्ये अतिशय सुंदर आखीव रेखीव अशी रांगोळी काढली आणि शाळेच्या सौंदर्यात आणखीनच भर टाकली. म्हटलं जातं, इच्छा तिथे मार्ग असतात, याचा अनुभव या शिक्षकांनी आपल्या प्रत्यक्ष जगण्यातून दाखवून दिलेला आहे. माता पालकांनी अतिशय सुंदर अशी रांगोळी काढली आणि वातावरण बदलून गेले. शाळेच्या प्रवेशद्वाराजवळ काढलेला सुस्वागतमचा फलक सर्वांचे लक्ष वेधून घेत होता. या रांगोळीद्वारे हॅपी इंडिपेंडन्स डे असा संदेश देत स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छाही दिल्या. शाळेमधील विद्यार्थी, शिक्षक आणि पालक सर्वांनी एकत्र आल्यास शाळेमध्ये कसे प्रभावीरित्या काम करता येऊ शकते हे यातून या खातगाव नंबर 2 शाळेने दाखवून दिले आहे.
प्रत्येकाने आपल्या परीने योगदान दिले तर शाळेमध्ये नक्कीच क्रांतिकारक बदल होऊ शकतात, हेच यातून आपल्याला स्पष्टपणे दिसते. यासाठी आवश्यक आहे फक्त आणि फक्त सकारात्मक मानसिकतेची, बस, बाकी काही नाही. धन्यवाद.